शोभली रे कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा रे तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली. आम्हासे का दिली वांगुली रे, आम्हासे का दिली वांगुली रे, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा रे तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली. स्वगत सच्चिदानंद रूपे मिळोनी, शुद्ध सत्व गुणे विणली रे. स्वगत सच्चिदानंद मिळोनी, शुद्ध सत्व गुणे विणली. षडगुण कोंडे रत्न जडित तुझा श्याम सुंदरा शोभली रे, श्याम सुंदरा शोभली रे, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली. शब्द स्त्रियांगानं नटलेला आहे. बघा तुम्ही कोणताही अभंग घ्या, नेहमीचा प्रचलित अभंग, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, साजणी. पुरुषांगाने नाहीत का ते, त्यांचं लेखाने स्त्रियांगाने नटलेलं आहे का? विश्वामध्ये सर्व संत हे पुरुष होऊन गेले, ज्ञानोबराही होते, पण सर्व संतांमध्ये ज्ञानोबांनाच फक्त माऊली म्हटलं जातं. का म्हटलं जातं? तर अंतःकरण ममत्वानं, आईच्या प्रेमानं चिंब भिजलेलं आहे.
आईला दोन लेकरं झाली, एक झालं अपंग आणि एक झालं धडधाकट. आई प्रेम कोणावर जास्त करते? अपंगावर. का? धडधाकट कसं बी जगेल, पण माझे पांगळ कसं जगणार, म्हणून जास्त काळजी करते. तसं अज्ञानरूपी पांगुळपण तुम्हा आम्हाला आलेलं आहे. तर परमात्म्याबद्दलचं जे ज्ञान आहे ते आम्हाला माहीत नाही. ज्ञानोबारायांना कळवळा बघा केवढ केवढा आहे. ज्ञानियांनीच त्या परमात्म्याचा उपभोग घ्यावा, ज्ञानियांनीच त्या परमात्म्याचा आनंद घ्यावा. माझ्या अज्ञानी जीवाने काय केले? कारण प्रत्येकजण नरदेहात आलेला आहे, जो जो नरदेहात आलेला आहे त्याला परमात्म्याचा आनंद उपभोगण्याचा अधिकार आहे. मग का हा जीव उपभोगत नाही? म्हणून ज्ञानोबारायांनी ममत्वानं सातशे श्लोकाची संस्कृत असलेली गीता तुमच्या आमच्यासाठी मराठीत भाषांतरित करून उपकार केले. आणि गोष्ट सांगू, ज्ञानोबारायांच्या हो परमार्थाचं वैशिष्ट्य सांगतो, उपदेशाचं वैशिष्ट्य सांगतो, पोट तिडकीचं कळवळाचं वैशिष्ट्य सांगतो. गीतेवरती भाष्य अनेकांनी केलं, अनेकांनी केलं. पहिली गीता लिहिली व्यासाने, व्यवस्थित समजावून सांगतो. पहिली व्यासाने गीता लिहिली सातशे श्लोकाची, आणि त्या सातशे श्लोकावर प्रथम भाष्य केलं आद्य शंकराचार्यांनी. त्याच्यानंतर रामानुजाचार्यांनी, मध्वाचार्यांनी, वल्लभाचार्यांनी गीतेवरती भाष्य केलं. अष्टावक्रांनी केलं. अलीकडच्या काळामध्ये श्रीला प्रभुपाद स्वामींनी केलं. माहित आहेत का श्रीला प्रभुपाद स्वामी? इस्कॉनचे फाउंडर, त्यांनी गीतेवरती भाष्य केलं. प्रजापिता ब्रह्माकुमारीचे जे संस्थापक आहेत ब्रह्मा बाबा, त्यांनी गीतेवरती भाष्य केलं. ओशोनी भाष्य केलं. ओशोंचं तर अलौकिक आहे, खूप अलौकिक आहे ओशोंचं. ओशोने गीतेवरती भाष्य केलं. गुरुदेव रानडेंनी भाष्य केलं, विनोबा भावेंनी भाष्य केलं, लोकमान्य टिळकांनी भाष्य केलं. जेवढी माहिती आहे तेवढी मी सांगितली. अशा सगळ्यांनी विद्वानांनी, संत महात्म्यांनी याच्यावरती भाष्य केलं. ज्ञानोबारायांनी देखील गीतेवरती भाष्य केलं ज्ञानेश्वरीच्या रूपानं. हो, गीता अलंकार नाम. पण माहित आहे का सगळ्यात जगमान्य कोण झाली? ती ज्ञानेश्वरी झाली.
का ज्ञानेश्वरी झाली? इतरांनी ज्ञानाला महत्व दिलं, ज्ञानाधिष्ठित गीतेवरती टीका केली, पण ज्ञानोबारायांनी ते ज्ञान लिहिलंच. अहो ज्ञानाचे ईश्वरच आहेत, मुखपृष्ठच सांगते ज्ञान ईश्वरी. ज्ञान मांडलंच मांडलं, पण ज्ञानोबारायांनी त्या ज्ञानाला भक्तीची जोड दिली आणि म्हणून ती जगमान्य झाली. भूमिका समजून घ्या. म्हणून वारकरी संप्रदाय दोन्ही मार्गाने चालणार आहे. मी सगळ्या संप्रदायाचा, मी आतापर्यंत ज्यांची ज्या महात्म्यांची नावं घेतली सगळ्यांचा मी अभ्यास केलेला आहे आणि अजूनही करतोय आहे. उच्चतम उच्चतम कोटीचं ज्ञान आहे, वादच नाही. हो, वेळ वाया घालवत नाही. पण त्यांना जी जोडली गेली ती सगळी ज्ञानी आहे, बुद्धिजीवी आहे, अभ्यासू आहे, चिंतक आहे. ज्ञानोबारायांना प्रश्न पडला, बुद्धिजीवी, अभ्यासक, चिंतक, ज्ञानी यांनाच जर ते ज्ञान प्राप्त व्हावं, ह्या भावंडांनी काय केले? यांना नको, आमच्या प्रापंचिकाला नको देव कळायला, आमच्या प्रापंचिकाला, आमच्या संसारिकाला, आमचा व्यापार व्यवसाय करणाऱ्या, उद्योगधंदे करणाऱ्या जीवाला हो तो परमात्म्याचा आनंद मिळायला नको, मिळायला पाहिजे. म्हणून भक्तीची जोड दिली. भूमिका समजून घ्या. हा, आणि म्हणून वारकरी संप्रदाय भक्ती आणि ज्ञानाच्याच माध्यमाने जातो. आणि मी नेहमी सांगत असतो, भगवान श्रीकृष्णाचा जन्म कुणाच्या पोटी झाला? कुठे बोला? देवकी आणि वसुदेव. हा सिद्धांत आहे, दृष्टांत, हा दृष्टांत आहे. सिद्धांत काय आहे त्याचा? अध्यात्म काय आहे? वसुदेव म्हणजे ज्ञान आणि देवकी म्हणजे भक्ती. भक्ती आणि ज्ञानाच्या संयोगानं भगवंत जन्माला येतो. आणि कुठे येतो तो? कुठे जन्माला येतो? गोकुळात, बरोबर ना? गोकुळात तो जन्माला येतो. हे काय आहे? गो म्हणजे शरीर, कुळ म्हणजे इंद्रिय. गो म्हणजे शरीर आणि कुळ म्हणजे जी आहे ती दिसते ती इंद्रिय. यालाच गोकुळ म्हटलं. याच गोकुळामध्ये भक्ती आणि ज्ञानाच्याच संयोगानं परमात्मा जन्माला येतो. नुसत्या ज्ञानानं नाही किंवा नुसत्या भक्तीनं नाही. हे तर ज्ञानोबारायांच्या परमार्थाचं वैशिष्ट्य आहे. नुसतं ज्ञान नाही मांडलं, भक्ती बी सांगितली. कारण आपण वारकरी संप्रदाय सांगताना सांगतो, भक्ती प्रेमाविण ज्ञान नको देवा. ज्ञान पाहिजे की नाही असं नाही. ज्ञान कशासाठी पाहिजे? कोणाची भक्ती करावी हे कळण्यासाठी ज्ञान पाहिजे. बाप श्रीमंत होता, मुलीच्या लग्नामध्ये बापानं तीन किलो सोन्याची वीट पोरीच्या गळ्यात बांधली. किती किलो? तीन किलो सोन्याची वीट पोरीच्या गळ्यात बांधली. पोरगी म्हणले, बाबा गळ्यात कशाला बांधताय, डोक्यात घालून मारून टाका. काय करू घेऊन वीट? अगं पोरी, बहात्तर हजार तोळाय कळतं का तुला? तीन किलोची किंमत काय झाली समजून घे. अहो बाबा म्हणले, बरोबर आहे, सोनं अनमोल आहे, वादच नाही, पण जोपर्यंत ते आकारात नटत नाही, जोपर्यंत अलंकारात सजत नाही, धजत नाही, ते जो-, जोपर्यंत माझ्या गळ्यात पडत नाही तोपर्यंत त्याला काय किंमत आहे? मी देखणी कधी दिसेल? ज्या वेळेला ती सोनं अलंकारात नटेल त्यावेळेला. खरं का खोटं? तसं परमात्मा अव्यक्त आहे, निर्गुण निराकार आहे, वादच नाही, पण त्याच्या भजनासाठी, भक्तिप्रेमाचा जिव्हाळा मिळण्यासाठी, लक्षात आलं का, हे सगुण रूप त्यानं धारण केलेलं आहे. बीजची झाले तरू भांगारची अलंकारू तैसा मज एकाचा विस्तार होते हे जग. अर्थ कळला का? तोच आहे तो. हम्म हे पटवून देण्यासाठी बघा, अद्वैत परमात्मा पटवून देण्यासाठी, अव्यक्त परमात्मा पटवून देण्यासाठी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. वादच नाही, अव्यक्ताचंच वर्णन आहे, अद्वैताचंच वर्णन आहे. पण अद्वैतासाठी साडेचार हजार सिद्धांत मांडलेत, पण ते सिद्धांत सर्वसामान्यांना कळेनात, ते कळावे म्हणून दृष्टांत दिले. माझं बोलणं कळते का? साडेचार हजार किती दिले? दृष्टांत दिले, ते कळण्यासाठी. एक छोटंसं उदाहरण देतो. गुरुजींनी फळ्यावरती शून्य काढलं. गुरुजींनी फळ्यावरती शून्य काढलं. मुलांना विचारलं, मुलांना हे किती आहे? मुलं म्हणले, गुरुजी शून्य आहे. गुरुजींनी फळ्यावरचं शून्य पुसून टाकलं आणि मुलांना विचारलं, मुलांना आता काय आहे? म्हटलं गुरुजी काहीच नाही. परत गुरुजींनी शून्य काढलं, विचारलं, म्हणजे आता किती आहे? म्हणजे गुरुजी शून्य आहे. पुन्हा पुसलं, म्हणजे आता काय? आता काहीच नाही. बाळानो, शून्याची किंमत काय रे? शून्याची किंमत काय आहे? तुम्ही तरी सांगा. काहीच नाही. शून्याची किंमत काहीच नाही, बरोबर आहे. मग शून्याची किंमत जर काहीच नाही तर मग हाय काय म्हणताय? गोल मांडला काय म्हणतोय आम्ही, पुसलं की नाही म्हणतोय, पण त्याची किंमत काय? काहीच नाही. दहा वजा दहा किती झाले?
शून्य. आता शून्य म्हणजे काहीच नाही. काहीच जर नसेल तर कशाला शून्य मांडा? गणित पूर्ण होईल का? गणित पूर्ण होईल का? हे बघा, काहीच नाही हे कळावं, त्याची किंमत कळावी म्हणून गोल काढलाय, आकार दिलाय त्याला. का? त्या निराकाराची किंमत कळावी म्हणून आकार दिला. आकारामुळे त्याची किंमत कळाली. कळाली ना? जर नसेलच तर गणित पूर्ण होईल का? म्हणून अर्जुना निर्गुणी कंठवेना म्हणून आलो सगुणा. हो, निर्गुण एकट्याला राहता येईना ना, म्हणून मी सगुणात आलो. आणि एक गोष्ट सांगू, निर्गुण भजन आहेच आहे, वादच नाही, पण निर्गुणात करमत नाही बाबा. हो, निर्गुणाचं भजन हे एकट्याचा मार्ग आहे, त्याला ज्ञानमार्ग म्हटलेला आहे. हो, सगुणाचं भजन हे सगळ्यांना घेऊन जाणारा मार्ग आहे, त्याला भक्ती मार्ग म्हटलेला आहे. ज्ञान मार्ग आणि भक्ती मार्ग हाही फरक सांगून जातो जाता जाता. ज्ञान मार्गानं वाटचाल करत असताना एकट्याला वाटचाल करावी लागते. हा एक आहे, ज्ञान मार्गानं फास्ट देवापर्यंत पोहोचता येतं. फायदा काय तेवढाच, देवापर्यंत फास्ट जाता येतं तेवढाच फायदा, नाही तर सगळे तोटे आहेत. हो, भक्तीचा एकच तोटा आहे, नाहीतर बाकी सगळे फायदे आहेत. भक्तीचा एक तोटा काय आहे, जरा देव उशिरा मिळतो, पण कुठली अडचण नाही, कुठला त्रास नाही. ज्ञान मार्ग शॉर्टकट आहे, भक्ती मार्ग लॉंग कट आहे. हो, पण ज्ञान मार्ग एकट्यानं प्रवास करायचा, वाटचाल करायचा मार्ग आहे. अडचणी बी तेवढ्याच आहेत, एवढं सोपं समजू नका. कारण ज्ञान मार्गाने जी जी गेलेत ना, हो, शंभरापैकी एखादाच पोचलाय, मधीच अडकलेत. मी नेहमी गोष्ट सांगत असतो, आम्ही नेहमी दररोज चार चारशे पाच पाचशे किलोमीटर रनिंग करत असतो. बरं, आम्हाला काय गावं माहीत आहेत? आज रात्री कीर्तन केलं की सकाळी काल्याचं कीर्तन गाठायचं असतं, आमचं चालूच आहे. कीर्तन संपलं की रात्रीचा प्रवास आमचा सुरू होतो. मग आमचा सारथी ड्रायव्हर काय करतो, मॅप टाकतो मोबाईलवर. आता का आम्हाला गावं माहीत आहेत, फोनवरून तारखा घेतलेल्या. गावाचं मला माहित, थोडा आवाज कमी करायचा करा अजून कमी. राधे तुला, राधे तुला, राधे तुला राधे तुला तुला पुसतो घोंगडीवाला, आ कांबळीवाला, गोंगडीवाला, कांबळीवाला, गोंगडीवाला, गोंगडीवाला, कांबळीवाला, गोंगडीवाला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, तुला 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 पुसतो घोंगडीवाला, राधे तुला. रात्री माझ्या मंदिरी आला, रात्री माझ्या मंदिरी आला, निरोप सांगून गेला गेला, निरोप सांगून गेला, निरोप सांगून गेला गेला, निरोप सांगून गेला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, तुला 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 पुसतो घोंगडीवाला, राधे तुला. राधे तुला पुसतो घोंगडीवाला.
घोंगडीवाला.
आणि कुणी देवाला घोंगड आवडतं सांगितलंय? तुकोबरायांनी. खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी चारीतसे, धेनु ग बाई सावळा जगजेठी. खांद्यावरी कांबळी. आणि कुणी सांगितले? नामदेवरायांनी सुद्धा देवाला कांबळच आवडतं, घोंगडच आवडतं सांगितलं बघा. पण नामदेवरायांचा हा अभंग आहे की नाही, कानडी कानडी ढंगात लिहिलाय नामदेवरायांनी. ढंग कुठला आहे तो? कानडी. तर कांबळीचं वर्णन किती गोड केले बघा. देरना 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 आ रे ना. मुक्त बळ रतन की, मुक्त बळ रतन की, चरणी रे वाढवागी, चरणी रे वाढवागी, पीतांबर अंग ढाकी, पीतांबर.
अंगणा कृष्णमा माझे कृष्णमा कृष्णमा माझे कृष्णमा अंगा माझे कृष्णमा खांद्यावरी कांबळी खांद्यावरी कांबळी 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 खांद्यावरी कांबळी पाय घोडा लांबणी पाय घोडा लांबणी पांघरली धाबळी कृष्णम्मा माझे पांघरली धाबळी कृष्णम्मा माझे कृष्णम्मा माझे कृष्णम्मा कृष्णम्मा माझे कृष्णम्मा कृष्णम्मा माझे कृष्णम्मा. खांद्यावरी कांबळी, कारण सत्वगुणाने विणलेलं आहे म्हणून. म्हणून ज्ञानोबारायांनी उपमा देताना भगवंताच्या स्वरूपाला कानोबा स्वगत सचिदानंद रूपे मिळवली शुद्ध सत्व गुणे विणली रे. षडगुण गोंडे रत्न जडित तुझ श्याम सुंदरा शोभरी रे. षडगुण गोंडे कोण कोणते आहेत? यश, श्री, औदार्य, सामर्थ्य, ज्ञान आणि वैराग्य हे गोंडे लावले देवा, नाही का? चदरिया चदरिया झीनी रे झीनी हे राम राम रस भीनी चदरिया झीनी रे झीनी राम राम रस भीनी. एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे, जरतारी हे वस्त्र माणसा तुझे आयुष्याचे. आहे तो विषय. त्याला सोडून एक दृष्टांत असा आहे. सुकरात ग्रीसचे संत, खूप थोर संत.
ग्रीसचे त्यांचे विचार इतके जहाल होते, ग्रीसमधला सगळा तरुण त्यांच्या पाठीमागं लागलेला होता. हो, विचाराने प्रेरित होऊन अख्खं ग्रीस त्यांच्या विचाराने प्रेरित झालेलं होतं. पण धर्मांध जी होती त्यांना प्रश्न पडला, हे जर असंच चालत राहिलं तर आपल्या धर्मावर गदा येणार आहे. म्हणून एका विशिष्ट आरोपाखाली त्यांना जेलमध्ये टाकलं आणि मृत्यूदंड दिला. विष पाजून मारण्याचं ठरवलं, जेलमध्ये ठेवलं मरेपर्यंत. सुकरातांनी एवढे शिष्य निर्माण केले होते, त्यातले दोन शिष्य त्यांनी प्लॅन केला सुकरात सुकरातांना पळवायचा, जेलमधनं पळवून न्यायचं. ते दोन शिष्य आले आणि सुकरातांना जेलच्या जवळ जाऊन म्हणाले की तुम्ही तयारी ठेवा, आज संध्याकाळी आपल्याला पळून जायचं आहे, सगळा प्लॅन झालेला आहे. सुकरात म्हणाले अजिबात नाही, अजिबात मी पळून जाणार नाही. अहो म्हणजे असं का करता, सगळं प्लॅन झालाय, तुमचं मृत्यू वाचेल. वेडाय का म्हणले, मी जर पळून गेलो तर माझे विचार मरतील, मी नाही पळून जाणार. हो, मी मृत्यू असा सहज स्वीकारीन. होईल काय, हा देह संपेल, हो, पण जोपर्यंत सूर्यचंद्र तोपर्यंत माझे विचार राहतील. देह काय पुन्हा मी जन्म घेईन का? थोर विचारात बघा. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, सहज गडबड केली, विष त्याची जो विषाचा जो पेला होता ना, तो म्हणजे पटकन आणा, मला लवकर मरायचं आहे, पटकन आणा. सगळ्यांना प्रश्न पडला, हो म्हणले इथं जगण्यासाठी धडपडताय तुम्ही, मरण्यासाठी धडपडताय. हो म्हणले, आतापर्यंत जगत आलो, जगण्याचा आनंद घेतला, आता मरण्याचा आनंद घ्यायचा आहे मला. काय ताकद आहे का? ज्यावेळेला मी जगत होतो त्यावेळेला मी आतनं मेलोच होतो. आतनं मेलो म्हणून मरणाची मला भीती नाही. जगण्याचा आनंद घेतला, आता मरून बघूया, हे ताकद आहे. असो, म्हणजे आला विषय ओघान म्हणून मी तो विषय सांगितला. मृत्यूपेक्षा विचार महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. पिंजरा चित्रपटमध्ये जगदीश खेबुडकरांनी एक लिखाण केले, गायले स्वर्गीय लता दीदींनी, संगीत आहे राम कदमांचं. प्रसंग असा होता त्या चित्रपटामध्ये की गोपिका स्नानाला जातात यमुनेच्या डोही, आपापली वस्त्र बाजूला ठेवतात. स्नान करत असताना भगवंत हळूच येतात, आपली वस्त्र गोळा करतात, कळंबाच्या झाडावर जाऊन बसतात.
गोपिका पाहतात आणि कृष्णाला विनवणी करतात, देवा आमची वस्त्र दे बरं. देव म्हणतात दोन्ही हात वरती करून माझ्यापर्यंत या नग्नावस्थेत, तरच मी तुम्हाला वस्त्र देईन. हा झाला दृष्टांत. पण हा दृष्टांत सांगताना त्याचं अध्यात्म न सांगितल्यामुळं इतर धर्मी आमच्या धर्माला नावं ठेवतात. काय म्हणतात? अरे म्हटलं ह्यांचा कसला देव, बायकांचे कपडे घेऊन झाडावर बसतो. अध्यात्म काय आहे? कोण आहेत गोपिका? तुम्ही आम्हीच. डोह कुठला? यमुनेचा. आता त्या यमुनेच्या डोहात आहोत तुम्ही आम्ही. तो डोह म्हणजे भव नदीचा डोह आहे. मुक्ताबाईचा गोड अभंग आहे, भव नदीचे पाणी रे गड्या मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलथोनी पाडिते. तो डोह आहे. वस्त्र कोणते आहे? हे देह बुद्धी नावाचं वस्त्र आहे. आम्ही वस्त्र पांघरून आलोय देह नावाचं. अडचण इथंच आहे. या वस्त्रामुळं परमात्म्याची आपली गाठभेट होईना. वस्त्रामुळं परमात्म्याची आपली गाठभेट होईना देहबुद्धीमुळं. भगवंत म्हणतात जोपर्यंत तुमची देहबुद्धी जात नाही तोपर्यंत हा मी तुम्हाला प्राप्त होणार नाही. देहबुद्धी बाजूला करा आणि दोन्ही हात वरती करून या. हे जाणलं गोपिकांनी, दोन्ही हात वरती केले, भगवंताला समर्पित झाल्या. आणि त्या प्रसंगावरती जगदीश खेबुडकरांनी इतकं सुंदर रचना केलेली आहे. आणि याला उपमा कशाची दिली आहे का? हात जोडिता बंधन तुटले, आ हात जोडिता बंधन तुटले, आता जीवाला मी पण कसले. हात जोडिता बंधन तुटले, आता जीवाला मी पण कसले. आत्म्याने जणू परमात्म्याला, आत्म्याने जणू परमात्म्याला अर्पण केले उडी, हा हा दे रे कान्हा चोळी लुगडी. केले कान्हा दे रे चोळी अनालुग, चोळी अनालुग.